नमस्कार.
नमस्कार.
अ, आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस.
चोवीस, बरोबर.
आपण हे तुमच्या काकडीच्या प्लॉटवरती आहे.
हो.
बरं, तुमचं नाव व पत्ता?
गोरख मधुकर मौले, राहणार मोवाडी, मुक्काम पोस्ट दिंडोरी, मुक्काम तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
हो.
बरं, तुम्ही ह्या काकडीच्या प्लॉटला आपली केरन टेक्नॉलॉजी वापरताय.
हो, वापरतोय ना.
किती वर्षापासून तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरताय?
केरन टेक्नॉलॉजी आम्ही बा जवळजवळ पाच ते सहा वर्षापासून वापरतो. गुलाबाला पण वापरली, त्याच्यानंतर शिमला काकडी शिमलाला पण वापरली, आता काकडीला पण वापरतोय, पेरूला पण वापरली.
हं. हं, इकडे पेरूला पण वापरलेली होती. बरोबर. तर आता ह्या वर्षी तुम्ही ह्या काकडीच्या प्लॉटला वापरले, तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
हो. सेटिंग चांगली होती, काकडीची लांबी रुंदी वगैरे सगळं व्यवस्थित होती, जाडी बिडी राहती.
हं.
मग मेन म्हणजे सेटिंग चांगली होती, खूप चांगली सेटिंग.
सेटिंग जबरदस्त.
हो, पानाचे लेअर वगैरे वाढतात.
आता या झाडाला जर बघितलं, हे बुडापासून आता हे खाली मल्चिंग, मल्चिंगच्या हिशोबाने जर बघितलं तर इथून ही सेटिंग स्टार्ट झालेली आहे.
हो. हो. हां. हो. हो.
इथं बघू शकता, हा वरती चाललो आहे शेंड्याकडे, हे परत चाललो आहे वरती शेंड्याकडे, म्हणजे अगदी लास्ट शेवटच्या पानापर्यंतची सेटिंग झालेली.
हो. शेवटच्या पानापर्यंत सेटिंग झालेली. हो.
बरं, हे प्रमाण सगळ्या याच्यात सारखंच आहे ना?
सगळीकडे सारखंच आहे सगळं.
सगळीकडे सारखेच आहे.
हो.
बरं, अं, किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
प्लॉट झाला आज एकोणतीसला महिन्यात झाला आणि तिकडून पुढे ये आज पंधरा तारीख आहे, पंधरा दिवस म्हणजे तीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाला.
हं. पंचेचाळीस दिवसाचा. पंचेचाळीस दिवसामध्ये याचे किती तोडे झाले?
याचे पंचेचाळीस तिसाव्या दिवशी खुडा केला, त्याच्यानंतर तिकडून सात कुडे झाले आता हे.
बरं, आत्तापर्यंत किती कॅरेट गेलं?
सात कुड्यामध्ये साडेचारशे चारशेच्या आसपास कॅरेट गेले.
हं, बरं, चारशे साडेचारशेच्या आसपास गेलेत.
हो.
आणि प्लॉटकडे जर बघितलं तर असं वाटतं का अजून पहिला खुडा पण झालेला नाही आहे, असेच प पोझिशन आहे, बरोबर ना?
पा हो बरोबर. हो हो.
बरं, आज तुम्हाला मी प्लॉट व्हिजिटला आलो तर मधमाशांचं पण भरपूर प्रमाण दिसतंय.
हो हो हो.
तर तुम्हाला आता तोडताना वाटतच असेल तर मधमाशांचं प्रमाण आहे, म्हणजे मधमाशा ज्या शेतात आले ते नैसर्गिक पद्धतीकडे शेती गेली असं त्याचा अर्थ होतो, म्हणून आपण मधमाशांचा इथं विषय घेतला.
हो आहे, भरपूर आहे, भरपूर आहे मधमाशा पण पद्धतीने. हो बरोबर. हो.
ओके, मग एकंदरीत केरन टेक्नॉलॉजी आता पाच वर्षापासून वापरताय, ह्याही प्लॉटला या वर्षी वापरली.
हो.
आता एवढ्या टेम्परेचरमध्ये कुठेही झाडावरती कुठलाही ट्रेस नाही, काहीच नाही, सुकवा वगैरे काहीच नाही.
हो बरोबर. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काय पॉलिहाऊसमध्ये.
शिवाय आपण पॉली हाऊसमध्ये आहे, याच्यामध्ये तर खूप टेम्परेचर असतं.
हो, टेम्परेचर भरपूर असतं.
बरं, मग एकंदरीत केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी.
हो, भरपूर सामान आहे.
इतर का काकडी किंवा केरन उत म्हणजे शेती उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
कॅरन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, त्याच्यापासून खूप फायदे आहे आणि उत्पादन पण वाढतं आहे.
उत्पादन हं. आणि इतर खर्चाच्या हिशोबाने जर विचार केला,
खर्च खर्चाच्या आणि जमीन मेन म्हणजे आपली जमीन चांगली होती.
जमीन चांगली होती, हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हो, खर्चाच्या हिशोबानं पण चांगली.
हो हो, एकंदरीत तुम्ही सर्व समाधानी आहेत.
हो. सम हो.
ओके, धन्यवाद.
ठीक.